नमस्कार मंडळी, स्वागत करते तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. गुरुचरित्र पारायणाचे, नवनाथ पारायणाचे आणि स्वामीचरित्र सारामृताचे पूर्ण माहिती तुमच्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचत राहील. तर मंडळी, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, तुमच्यावर दत्तगुरूंची कृपा होती, आहे आणि कायम राहील. या दोन दिवसात कोणाच्या ना कोणाच्या रूपात दत्तगुरु तुम्हाला नक्कीच दर्शन देतील. हे शीर्षक अगदी सत्य आहे. फक्त हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही ऐकला पाहिजे, पाहिला पाहिजे. तुमच्या कानावरून तो गेला पाहिजे आणि जेव्हा जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ पाहाल, ऐकाल तेव्हा तेव्हा तुम्हाला नेहमी दत्तगुरु कुठल्या ना कुठल्या रूपात मदत करायला जरूर येतील. कारण आता जी मी कथा तुम्हाला सांगणार आहे त्या कथेचे पुण्यफल व सामर्थ्य असं आहे की तुम्हाला दत्तगुरु कोणत्या ना कोणत्या रूपात मदत करायला जरूर येतील. मग तुम्ही कितीही मोठ्या संकटात का असेना. फक्त हा व्हिडिओ आपण संपूर्ण बघा, व्हिडिओ जराही स्किप करू नका. मग बघा कसा चमत्कार होतो तो आयुष्यात. मित्र हो, व्हिडिओच्या पुढे जाण्यापूर्वी मी या दत्त परिवाराच्या वतीने श्री गुरुदत्तांच्या पावनचरणी अशी प्रार्थना करते की तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव दत्तगुरूंची कृपा राहो आणि तुमचं इच्छित मनोरथ पूर्ण होऊन तुम्हाला निरोगी आरोग्य, सुख, शांती, समृद्धी, संपत्ती, समाधान प्राप्त होवो. आपण आता मराठी कथा स्वरूपात जी कथा ऐकणार आहोत तो श्री गुरुचरित्रातील 41वा अध्याय आहे. या अध्यायाची फलश्रुती अशी आहे की सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो व सद्गुरू वेगवेगळ्या रूपात येऊन आपल्याला संकटमुक्त करतात, मदत करतात. चला तर मग जास्त वेळ न दवडता आपण या चमत्कारिक अध्यायाला सुरुवात करूया. अध्याय 41वा. सायंदेवाची गुरुसेवा, त्वष्टपुत्राची कथा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारकाने सिद्धाला विचारले, हे मुने, श्रीगुरूंची माझ्या पूर्वजांपैकी कोणी सेवा केली होती हे माहीत असल्यास सांगण्याची कृपा करा. सिद्ध म्हणाला, नामधारका, सायदेव नावाचा तुझा एक पूर्वज वासरग्रामी राहत असे. श्रीगुरूंची कीर्ती ऐकून तो गाणगापुरास आला. तेव्हा श्रीगुरूंनी भक्त म्हणून त्याचा तात्काळ स्वीकार केला. तुझ्या वंशात गुरुभक्त पुरुष जन्माला येतील असा त्यांना आशीर्वाद दिला. आस्थेने त्याची चौकशी केली. त्याला येण्याचे कारण विचारले. सायदेव म्हणाला, गुरुदेव, मी तुमची सेवा करण्याच्या इच्छेने आलो आहे. श्रीगुरूंनी होकार दिल्यावर तो त्यांची भक्तिभावाने सेवा करू लागला. 3 महिने लोटले.
श्रीगुरु एके दिवशी सायंकाळी सायंदेवाला घेऊन संगमावर गेले. त्यांच्याशी पिंपळाखाली बसून वार्तालाप करत असतानाच वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडू लागला. श्रीगुरूंना थंडी वाजू लागली. दोन प्रहर उलटले तरी पाऊस-वारा थांबेना. त्याला श्रीगुरु म्हणाले, थंडी सहन होत नाही. तू मठात जाऊन शेकण्यासाठी विस्तव घेऊन ये. रस्त्याने जाताना दोन्ही बाजूला पाहू नकोस. अंधारात सायंदेव गावाकडे निघाला. विजांच्या प्रकाशात मार्गक्रमण करीत नगरद्वारी आला. तेथील रक्षकाला सर्व वृत्तांत सांगितला. त्याने पुष्कळसे प्रदीप निखारे एका पात्रात भरले. त्यावर व्यवस्थित आच्छादन घालून ते पात्र सायंदेवाच्या हाती दिले. सायंदेव माघारी वळला. त्याच्या मनात अचानक विचार आला, श्रीगुरूंनी मला दोन्हीकडे पाहू नको असे का सांगितले? त्याचे मन जिज्ञासेने अस्वस्थ झाले. त्याने दुतर्फा पाहिले. तेथे अनेक ब्राह्मण श्रीगुरूंच्या समोर बसून वेदपठण करीत आहेत असे दृश्य दिसले. जवळ जाताच श्रीगुरु एकटेच आहेत असे दिसले. त्याला धीर आला. पाऊस थांबून मेघही पांगले होते. त्याने अग्नी प्रज्वलित केला. दोन्ही महानाग तेवढ्यात तिथे आले. श्रीगुरूंना वंदन करून ते निघून गेले. श्रीगुरु सायंदेवाला म्हणाले, गुरुसेवा किती कठीण असते कळले ना? गुरूंची आज्ञा शब्द पाळावी. हे दोन्ही नाग मी तुझ्या रक्षणासाठीच पाठविले होते. तू त्यांना पाहून घाबरशील म्हणून दोन्हीकडे पाहू नकोस असे म्हणलो होतो. निर्भय राहा. श्रीगुरूंचे पाय धरून सायंदेव म्हणाला, स्वामी, गुरुभक्तीविषयी मला काही सांगा, म्हणजे तुमची सेवा करताना माझे मन स्थिर राहील. श्रीगुरु म्हणाले, वत्सा, शिवत्व आणि गुरुत्व एकच आहे. अर्थात जगाचे कल्याण करणारी शक्तीच गुरुरूपाने मूर्त होते. गुरुभक्तीसारखी सुलभ उपासना नाही. गुरुभक्तीसारखी सुलभ उपासना नाही. अनुष्ठाने, तपश्चर्या यांना वेळ लागतो. अज्ञात विघ्ने उत्पन्न होतात. निर्मळ भावाने गुरुभक्ती करणाऱ्यास यज्ञ, तप, दाने, अनुष्ठाने याचे फळ लवकर प्राप्त होते. अल्पसायासे महत्फलप्राप्ती. अशी गुरुसेवेची श्रेष्ठ फलश्रुती आहे. एक कथा सांगतो ती ऐक. त्वष्टा हा ब्रह्मदेवाचा अवतार. त्याचा पुत्र विद्याभ्यासासाठी गुरुगृही राहायचा. आपल्या गुरूची तो मनोभावे सेवा करायचा. पावसाळ्यात एकदा त्यांची पर्णकुटी ठिकठिकाणी गळू लागली. तेव्हा गुरुजी त्याला म्हणाले, माझ्यासाठी तू गळणार नाही, कोसळणार नाही असे भक्कम घर बांध. गुरुपत्नी म्हणाली, माझ्यासाठी तू न विणलेली, न शिवलेली अशी प्रमाणबद्ध रंगीत चोळी आण. गुरुपुत्र म्हणाला, मला तू माझ्या इच्छेनुसार कोठेही घेऊन जातील आणि ज्यांच्यायोगे मला पाण्यावरून चालता येईल अशा पादुका आण.
गुरुकन्या म्हणाली, माझ्यासाठी तू दोन कर्णभूषणे, माझ्या इच्छेने खेळण्यासाठी कोठेही येईल असे एक खांबी हस्तिदंती, नेहमी नवे दिसणारे व सर्व साधनांनी युक्त असे घरकुल, तसेच ज्यांना काळजी लागणार नाही, ज्यात तयार केलेले पदार्थ नेहमी राहतील अशी काही स्वयंपाकाची भांडी आणून दे. त्यांचे म्हणणे मान्य करून त्वष्ट्याचा पुत्र त्या वस्तू आणण्यासाठी निघाला. त्या मागण्या कशा पूर्ण करायच्या याची त्याला चिंता लागून राहिली होती. गुरुकार्य सिद्धीस जाणार नाही म्हणून त्याला सारखे रडू येत होते. तो आत्महत्येचा विचार करू लागला. त्याला तेवढ्यात एक साधू भेटला. त्याने सांगितले. मुला, काळजी करू नकोस. तू काशीक्षेत्री जा. ते अत्यंत प्रभावी आणि अतिप्राचीन असे शिवपीठ आहे. विश्वनाथांची आराधना कर. तुझी त्यांच्या कृपाप्रसादाने कार्यसिद्धी होईल. त्वष्टापुत्रास साधूने काशीक्षेत्राचे महात्म्य सांगितले. तेव्हा तो म्हणाला, महाराज, मी खूप लहान आहे. काशी कोठे आहे ते मला माहीत नाही. मग मी तेथे कसा जाणार? साधू म्हणाला, एवढेच ना? तुला मी तेथे नेतो. काशीयात्रा घडली नाही तर मनुष्यजन्म व्यर्थ समजावा. त्या शिष्याला साधूने योग्य सामर्थ्याने तत्काळ काशीक्षेत्री नेले. मग तेथील शिवलिंगाचे कोणत्या क्रमाने दर्शन घ्यावे ते समजावून सांगितले. काशीच्या पंचक्रोशीत पवित्र स्थानी जाऊन दर्शन घेऊन यावे हेही सांगितले. मंडळी, अशा प्रकारे हा अध्याय समाप्त झाला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल व उपयुक्त वाटला असेल तर हा व्हिडिओला लाईक करून या चॅनलला सबस्क्राईब करा व या दत्त परिवाराचे सदस्य व्हा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भक्तांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही याचा लाभ होईल.